एक नंबर दादा, नऊ दिवस खूप प्रवास भारी गेला आमचा आणि खूप आनंदाने आणि जोशाने जल्लोषाने आम्ही आता शिर्डीत जाणार आहोत.
अभी तक तो दर्शन नहीं हुआ हमें, और हमें तो यहाँ पर आने मात्र से ही हमें ऐसा फील हो रहा है हम जन्नत में आ चुके हैं.
जे चित्र आपण बघतोय ना ते असंख्य ओम साईराम, सुप्रभात सगळ्यांना. उरण ते शिर्डी पदयात्रेचा अंतिम दिवस, म्हणजे अंतिम दिवस म्हटलं तर आज दर्शनाचा योग आहे. सर्व साई भक्तांच्या चेहऱ्यावर आनंद असणार आहे. अ, कोणीतरी एक छान वाक्य म्हटलंय की याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड जावा. तर आता प्रत्येक पदयात्री साई भक्तांचा शेवटचा दिवस गोड व्हावा, शेवटचा क्षण गोड व्हावा, यासाठी आपण सर्व साई भक्तांना शुभेच्छा देऊया आणि पुढील प्रवास आपल्यासोबत करायला तयार राहा. ओम साईराम. एक पदयात्री साई भक्त साईबाबांच्या वेशभूषेमध्ये आहे शेवटच्या दिवशी. साईराम. हे आमचं रत्नेश्वरी साई प्रेरणा भजन मंडळ आणि हे आमचं आरती मंडळ आहे जे दरवर्षी बाबांच्या समवेत काकड आरती असेल, मध्यान्ह आरती असेल, दुपार आरती असेल, हे तेवीस वर्षांचं हे सुरू आहे. तर ही आपली शेवटची आरती आता सुरू होते.
दान देगा देवा.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. दान देगा देवा तुझा विसरण व्हावा, विसरण व्हावा तुझा विसरण व्हावा. गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी हेची माझी सर्व जोडी. न लगे मुक्ती धन संपदा, संत संग देई सदा, संत संग देई सदा. तुका म्हणे तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आमासी, घालावे आमासी सुखे घालावे आमासी. गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी हेची माझी सर्व जोडी. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
सुकून ढूंढना है संसार में, सुकून ढूंढना है संसार में, चले आओ साई दरबार में. बोला.
ओम साईराम. ओम साईराम. सकाळीचे सात वाजलेले आहेत आणि इथे सात ते आठ ज्या ठिकाणी आपण आरतीचा मुक्काम केला, जिथे आपण उभे आहोत त्या ठिकाणी सात ते आठ वाजताचा तापमान तेरा अंश म्हणजे पारा तेरा अंश पर्यंत घसरलेला दाखवतो. इतकी प्रचंड थंडी आहे. संपूर्ण या दिंडीमध्ये अं, साई भक्तांना थंडीचं थंडी कशी वाटली?
थंडी चांगली वाटली.
आजची कशी वाटते?
एक नवीन अनुभव मिळाला.
आजची कशी वाटते? आज जास्तच आहे.
आजची तर खूपच आहे, कारण का आम्ही पाच वाजल्यापासून शेकोटी केलेली आहे. दोन अल्बम झालेले आहेत, तीन बाकी आहेत आमच्या जवळ आता.
आपल्यासोबत अं, उरणचं एक अभिमान गीत ज्यांना रचलं होतं आम्ही उरणकर म्हणून, साई या ठिकाणी आहेत. साई, साईंच्या पालखीसोबत कसं वाटलं?
एक नंबर दादा, नऊ दिवस खूप प्रवास भारी गेला आमचा आणि खूप आनंदाने आणि जोशाने जल्लोषाने आम्ही आता शिर्डीत जाणार आहोत. आता पाच किलोमीटर अंतरावर शिर्डी आहे आपली आणि सर्व भक्त तल्लीन झालेले आहेत शिर्डीला जाण्यासाठी आणि आता आमची पालखी निघणार आहे.
उत्सुकता फार आहे, उत्सुकता फार आहे.
फुल उत्सुक आहे आणि आता जाणार आहोत आणि आजचा लास्टचा दिवस आहे आणि खूप आनंद वाटतोय आम्हाला आज पालखीसोबत.
बरं साईराम, आम्हाला या पद्धतीने तुम्ही आम्ही उरणकर हे गाणं तुम्ही रचलत ना, त्या पद्धतीनं आमच्या उरणची पालखी हे गाणं पुढच्या वर्षी पदयात्रेमध्ये आम्हाला ऐकायला आवडेल.
हम्म हम्म हो हो, शंभर शंभर टक्के, शंभर शंभर टक्के, शंभर टक्के, शंभर टक्के प्रयत्न करू, प्रयत्न करू, प्रयत्न करू, नक्की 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 शंभर टक्के रिझल्ट देऊ, शंभर टक्के, शंभर टक्के.
आवडेल ना सगळ्यांना? बरं, तुमचा प्रयत्न आम्हाला पाहिजे तुमच्याकडून. प्रयत्न नाही, आम्हाला रिझल्ट बघायला आवडेल. मला
तेवीसवा वर्ष म्हणजे सर्वांना साई भक्तांना आनंद समृद्धी दे, दे, देण्यासारखे आहे. साई भक्तांना असं वाटते का कधी आम्ही शिर्डी नगरीत प पोचतो आणि साईबाबाचे दर्शन घेतो. आणि या दिंडीचं वैशिष्ट्य म्हणजे कुठलाही सन्मान न ठेवता, रागरोष न ठेवता माणूस आवडीने प्रेमाने साई भक्ता दिंडी करतात, साईचे दर्शन घेतात. हे अनुभव तेवीस वर्ष आम्ही जाणवलेले आहे.
साईराम, तुमच्यासाठी पदयात्रा म्हणजे काय?
पदयात्रा म्हणजे मी दहा दिवस शिर्डी सुखाचा आनंद घेतो. सर्व साई भक्त असे समजतात की दिंडी करायची ती एक वेगळीच मजा आहे.
सच्चिदानंदा श्याम मुकुंदा, सच्चिदानंदा श्याम मुकुंदा, तुझे हजारो नाम, सांग तुझ साई म्हणो की राम.
रंग, मी असंच म्हणेन, आजचं वर्णन असंच करेन, कारण फक्त चार किलोमीटर अंतरावर माझी शिर्डी आहे. माझे साईबाबा तिथे बसलेले आहेत आणि साईबाबा हे भक्तीचे आणि उपासनेचे भुकेलेले आहेत. ज्यांना सन्मार्ग दाखवला, ज्यांना सत्याचा मार्ग दाखवला, ज्यांना मानवतेचा धर्म सांगितला, असे साईबाबा आज प्रत्यक्षात मंदिरामध्ये जाण्याचा योग असेल. मी असं बोलेन की परमेश्वर हा प्रत्येक मातीच्या कणामध्ये आहे, प्रत्येक ठिकाणी आहे, तो आहे म्हणून आपण आहोत. साईबाबा सगळीकडेच आहेत, पण चालत जाता जाता, पायी जाता जाता मंदिरापर्यंत गेल्यानंतर जो आनंद असतो ना, तो फार वेगळा असतो. आणि आज तो आनंद सगळे पदयात्री घेणार आहेत. माझ्या पाठीमागे अगदी बारकाईने दिसत असेल बघा कोपऱ्यामध्ये की दिंडी प्रस्थान झाली आहे. आणि दिंडी प्रस्थान झाली आहे म्हणजे काय, काही तासातच सगळ्या साई भक्तांचा पायी वारीचा संकल्प या ठिकाणी पूर्ण होईल. आणि ही वारी मी म्हणेन की सफल होणार आहे प्रत्येक साई भक्ताची.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा धीराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की साई बाबा की.
योगी भिकारी अनंत रूपे घेई, हे जे श्वान आहे ना, हे आपल्या दिंडीसोबत बाबांच्या पालखीसोबत चार दिवस आहे. आणि आताही तो बघा निशाणाच्या पुढेच पुढे चालतोय. म्हणजे वाट दाखवणारा एक मार्गदर्शक जसा हवा असतो ना, तसं या दिंडीला वाट दाखवणारा हा आमचा श्वान खर तर साईंचंच प्रतीक असावं. ओम साईराम.
सुरेश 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 सुरेश. नतमोत्याची नाकामध्ये गे अंबा. छत्रपती शिवाजी महाराज की. सवारी भवानी चौकामध्ये गे चौकामध्ये, सवारी भवानी चौकामध्ये गे चौकामध्ये.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. मानवंदना देऊन उरण ते शिर्डी पदयात्रा पुढे जात आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर हर एक ही नारा गूंजेगा.
ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की.
निघाली.
ओम साईराम. आपण आता ज्या ठिकाणी उभे आहोत ना त्या ठिकाणापासून केवळ तीन किलोमीटर अंतरावर बाबांची शिर्डी नगरी असणार आहे. एक एक पाऊल पुढे टाकला जातोय.
निघाली शिर्डीला साई बाबांच्या भेटीला. निघाली शिर्डीला साई बाबांच्या भेटीला. निघाली शिर्डीला साई बाबांच्या भेटीला.
हे पुढे बोलावला का नाही तिकट.
उरण ते शिर्डी दिंडी निघाली साई भेटीला, पायी पायी निघाले भक्त द्वारका माईला, पायी पायी निघाले भक्त द्वारका माईला, पायी पायी निघाले भक्त.
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। हर घर में एक ही नाम, एक ही नारा।
अवघ्या काही मिनिटाच्या अंतरावर साईबाबांचं मंदिर असणार आहे आणि काही क्षणातच आपण मंदिरामध्ये प्रवेश करू. सगळ्यांना दर्शन मिळेल, पण लगातार सुट्ट्या आल्यामुळे नाताळ आहे, सोमवार आहे, उद्या दत्त जयंती आहे आणि अशा सगळ्या गोष्टी एकत्रित आल्यामुळे शिर्डीमध्ये लाखोंची गर्दी झालेली आहे. तर दर्शन किती वेळामध्ये होईल हे आपण आता सांगू शकत नाही, पण आठ दिवसाचा प्रवास केल्यानंतर दोन ते तीन तास मंदिरामध्ये थांबायला काहीच हरकत नाही, कारण त्यासाठीच आपण इथपर्यंत नऊ दिवसाचा चालत प्रवास करून आलेलो असतो. तेव्हा बघूया.
दिंडी निघाली साई भेटीला, हे उरण ते शिर्डी दिंडी निघाली साई भेटीला, पायी पायी निघाले भक्त द्वारका.
राजेंद्र पाटील गावठाणचा, संचालक भारी मंडळाचा, कार्याध्यक्ष रामचंद्र शेऱ्याचा.
ओम साईराम. उरण ते शिर्डी मानाची पालखी शिर्डीमध्ये पोहोचलेली आहे आणि आता इथून एका रांगेमध्ये, दोनशे रांगेमध्ये सर्व भाविक जे आहेत ते मंदिराकडे प्रस्थान करताना आपल्याला पाहायला मिळतील. फार गर्दी आहे, आपण शिर्डीमध्ये बघू शकता, सगळीकडे फार गर्दी आहे. सर्व भाविक रांगेमध्ये जातील आतमध्ये. चला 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 चला, ओम साईराम. बरं, ज्या रस्त्यावर आपण आता उभे आहोत ना, हा पूर्ण मार्ग बंद केलेला आहे आणि एका बाजूनच गाड्या ज्या आहेत त्या आपल्याला चालायला पाहायला मिळतील, कारण आजच्या दिवशी इतकी प्रचंड गर्दी आहे की या मार्गाला मोठी जी वाहतूक आहे ती पूर्णपणे बंद केलेली आहे. इथे फक्त आता मंदिर परिसराच्या आवारामध्ये साई भक्तांसाठी बघा बाबांची अतिशय सुंदर अशी प्रतिमा या ठिकाणी साकारलेली आहे आणि इथे देखील भक्तांची रेलचेल.
वो आ जाएंगी कृपा से।
मंदिर परिसराच्या बाहेर देखील आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी पाहायला मिळेल. ओम साईराम. श्री साई सेवा मंडळ उरण विभाग, उरण ते शिर्डी दिंडी पदयात्रा. आज मानाच्या पालखीचा प्रवास अखेर शिर्डी या ठिकाणी संपलेला आहे आणि शिर्डी या ठिकाणी पावन भूमीमध्ये आल्यानंतर असंख्य साई भक्तांनी साईबाबाचं दर्शन केलं. आज बाबांची जी पालखी आपल्या पाठीमागे पाहायला मिळते, अगदी विलोभनीय दृश्य आहे. हे दृश्य मनाला प्रसन्न करणार आहे आणि म्हणूनच आज हा दिवस आपल्या प्रत्येक साई भक्तासाठी खास. उद्या दत्त जयंतीचा दिवस आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अशा दत्त जयंती निमित्त निघालेली ही पालखी आज सगळ्यांना आशीर्वाद देवो, सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण करो, सगळ्यांची स्वप्न साकार करो, सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करो, हीच आम्ही बाबांना या ठिकाणी प्रार्थना करतोय. ओम साईराम. शिर्डी सजाचे लागतील पाय, टळती अपाय सर्व त्याचे. माझ्या जो समाधीची पायरी चढेल, दुःख हे हरेल सर्व त्याचे. शेकडो वर्षानंतर बाबांची समाधी एका प्रसादाप्रमाणे प्रत्येक माणसासाठी आशीर्वाद देत आहे. आणि खरं तर ही अनुभवाची अनुभूती तुम्हाला तेव्हाच येते जेव्हा तुम्ही प्रत्यक्षपणे शिर्डीमध्ये आल्यानंतर बाबांच्या समाधीचं दर्शन करता, त्यांच्या समाधी स्थळावर डोकं टेकता, या प्रांगणाला भेट देता, या परिसरामध्ये वावरता. आज खरं तर प्रत्येक साई भक्त, प्रत्येक पदयात्री धन्य झालेला आहे, कारण आज नऊ दिवसाची सुखाची आणि आनंदाची वारी संपूर्णपणे यशस्वी झालेली आहे. आणि अशा यशस्वीरित्या कोणतरी एक छान सांगितलेलं आहे की इरादे लाख बनते हैं बनके बिगड़ भी जाते हैं, shirdi वही आते हैं जिन्हें खुद sai baba बुलाते हैं. आज प्रत्येक पदयात्री या ठिकाणी आला ना, तो स्वतःच्या इच्छेने आला नव्हता, तो बाबांच्या इच्छेने आला होता आणि बाबांच्या इच्छेनुसारच त्यांची प्रत्येकाची वारी यशस्वी झालेली आहे. अशा साईबाबांना आमच्या सर्व साई भक्तांकडून शतश नमन, शतश नमन, शतश नमन. बोला ओम साईराम.
आज की जय. ओम साई राम भैया.
कल दत्त जयंती है और साई भगवान दत्त गुरु के अवतार माने जाते हैं, तो आज आप यहाँ पर दर्शन करने के लिए आए हैं. दर्शन हुआ है क्या आपका?
देखो, अभी तक तो दर्शन नहीं हुआ हमें, और हमें तो यहाँ पर आने मात्र से ही हमें ऐसा फील हो रहा है हम जन्नत में आ चुके हैं। और हम बहुत दूर सहारनपुर से आए हैं और देखते हैं यहाँ पर श्रद्धालुओं की भीड़ देखकर हमें लग रहा है कि लगभग हमें मिल ही जाएगा उनका दर्शन। देखो, टाइम तो लगता ही है दर्शन मिलने में उनके, और अगर उनका दर्शन हो जाएगा तो हम तृप्त हो जाएंगे।
वो हमारा सौभाग्य है.
तो साई भगवान हर कण कण में, हर के नस नस में है. अगर शिर्डी में हम आते हैं ना, यहाँ पर हमारे कदम रखते हैं तो साई भगवान का आशीर्वाद हमें प्राप्त होता है. मंदिर में जाए या ना जाए, यहाँ पर किसी भी एरिया में हम घूमते हैं ना तो यहाँ पर प्रत्यक्ष साई बाबा होते हैं. तो उसी प्रकार हमें सबको साई बाबा का आशीर्वाद यहाँ पर मिल गया है. साई बाबा आपके लिए क्या है?
तो हमारे लिए सब कुछ है, हमारे पिता हैं, हमारे को सही गाइड करने वाले। जैसे पिता गाइड करता है सही, वैसे हमारे वो गाइड करते हैं, तो हमारे लिए पिता समान ही है साई बाबा।
बोलो ओम साईराम.
ओम साईराम.
बरं साईराम, प्रत्येक साई भक्त दर्शन केल्यानंतर खऱ्या अर्थानं इथे असणाऱ्या प्रत्येक वस्तू विकत घेण्यासाठी आपल्याला पाहायला मिळतो. या भागामध्ये जर आपण विचार केला ना तर घरामध्ये ठेवण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आपल्याला पाहायला मिळतील. बरं मित्रांनो, दुपारच्या उन्हाची झळाली आहे आणि आता आपण आलो भोजनालयामध्ये. आता भोजनालयामध्ये मी भोजन नाही करणार सध्या, आमचे सोबती आहेत ते तिकडं महाप्रसादाचा लाभ घेतील. आपण पार्किंगमध्ये जर आपल्या नशिबात असेल तर आपल्याला तो साईबाबांच्या दिंडीचा शेवटचा जो काळा असतो तो काळा या ठिकाणी करायला भेटेल. तर बघूया आपल्या नशिबामध्ये आहे का. ओम सर, आपण बघू शकतो जिथे दर दिवशी हजारो साई भक्त महाप्रसादीचा लाभ घेतात. साईबाबांनी जपलेली एक परंपरा होती, संस्कृती होती, एक शिकवण होती. ज्या शिकवणीमध्ये साईबाबा दररोज गावामध्ये भिक्षा मागत, समाजामध्ये भिक्षा मागत आणि तेच अन्न गोरगरिबांना देत. तर शिर्डी संस्थाने देखील ती परंपरा अबाधित ठेवलेली आहे. आजही येथे हजारो लाखो साई भक्त दररोज अन्नाचा लाभ घेत असतात. साई भक्तो, ही जी आहे ती काळ्याची परंपरा आहे. ही काळ्याची जर विधी संपन्न झाली की इथून पदयात्री जे आहेत ते परतीचा प्रवास करायला मोकळे होतात. तर ही विधी संपन्न झाल्यानंतर आपण सगळेजण परतीचा प्रवास करणार आहोत. सर्वांना परतीच्या प्रवासाच्या सुखकर शुभेच्छा लाभू द्या. ज्या पद्धतीनं आपण शिर्डीपर्यंत पोहोचलात त्या पद्धतीनं आपण आपल्या घरपर्यंतचा प्रवास देखील सुखानं आणि आनंदानं करावा ही आम्ही विनंती करतोय.
काला म्हणजे थोडक्यात आपल्या जे नऊ दिवस आपण जे चालतो, दिंडी आपली येतो, त्या दिंडीची सांगता, सांगता म्हणजे शेवट, त्याला काला म्हणतात. काला केला मग नंतर मग आपले भक्त परतीच्या प्रवासाला लागतात. काला म्हणजे सांगताच एक प्रकारची.
बरं, ओम साईराम. या नऊ दिवसाच्या प्रवासाचा आता आपण शेवट करतोय. नऊ दिवस सगळ्या पदयात्रींनी, अन्नदात्यांनी, देणगीदारांनी, साई सेवक असतील, सगळ्यांनी अगदी मेहनतीनं प्रामाणिकपणे उर जे उरण ते शिर्डीची पदयात्रा संपन्न झाली. जे तेविसावं वर्ष होतं ते अतिशय आनंद आनंदामध्ये, उत्साहामध्ये, चैतन्यपूर्ण वातावरणामध्ये संपन्न झालं. सगळ्यांचा मी या ठिकाणी मनापासून आभार नाही तर आभाराचे भार कशाला, धन्यवादातून वाद कशाला. आमचे जे मंडळ आहे ते कायमस्वरूपी ऋण व्यक्त करेल. साईबाबांचा कृपा आशीर्वाद तुमच्या सगळ्यांवर असावा. जर नऊ दिवसाचा प्रवास तुम्हाला जर आवडला असेल तर तुमच्या वतीनं आम्हाला सबस्क्राईबच्या माध्यमातून आणि लाईकच्या माध्यमातून आशीर्वाद द्या आणि बाबा तुम्हाला सगळ्यांना आशीर्वाद देवोत हीच आम्ही या ठिकाणी इच्छा व्यक्त करतोय. भेटूया पुढील काही व्हिडिओज नंतर. खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे, मनापासून आभार.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.